हाय फ्रेंड्स, तुम्ही बघता Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत लहान मुलांसाठी खास चटपटीत असा ज्वारीचा चिवडा. लहान मुलांना बाहेरचं खायला खूप आवडतं, म्हणूनच आज आपण घरगुती असा ज्वारीचा चिवडा बनवणार आहोत. अगदीच झटपट होतो. चला तर मग सुरू करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, खोबऱ्याचे काप, शेंगदाणे, लाल तिखट, कोथिंबीर, हिंग, गरम मसाला, चाट मसाला, आमचूर पावडर, मीठ, हळद, सायट्रिक ॲसिड, थोडीशी पिठी साखर आणि काळं मीठ. एका कढईमध्ये आपण तेल टाकलं आहे, त्यात आपण खोबऱ्याचे काप थोडेसे लालसर होईपर्यंत परतून घेऊया. खोबरं थोडंसं लालसर झाल्यानंतर आपण त्यात थोडेसे शेंगदाणे ॲड करूया आणि कढीपत्ता ते सुद्धा आपण खमंग परतून घेणार आहोत. आता आपण त्यात टाकूया कापून घेतलेली कोथिंबीर, ती सुद्धा आपण छान फ्राय करून घ्यायची आहे. कोथिंबीर फ्राय झाल्यानंतर ती छान कुरकुरीत होते आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता आपण त्यात टाकणार आहोत चवीनुसार लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा हिंग. हे आपण पुन्हा परतून घेऊया. आता आपण त्यात टाकूया थोडासा गरम मसाला. आता पुन्हा हे परतून घेणार आहोत. आता ही आहे ज्वारीची लाही, ही बाजारामध्ये इझिली अवेलेबल असते. आता आपण ती थोड्याशा तेलावर परतून घेणार आहोत, म्हणजे ती छान क्रिस्पी होईल. खूप झटपट फ्राय होते, त्यामुळे कमी गॅसवरच आपण 1 ते 2 मिनटं फ्राय करून घेणार आहोत. ही लाही आपण बनवलेल्या मसाल्यामध्ये टाकणार आहोत.
हे आपण मिक्स करून घेऊया. खूपच टेस्टी असा चिवडा होतो. हा खाल्ल्यानंतर मुलं बाहेरचं मागणार नाही. हा डब्यामध्ये भरून ठेवू शकता तुम्ही. आता आपण त्यात चवीनुसार मीठ, थोडंसं सेंधव मीठ, आमचूर पावडर, चाट मसाला, पिठी साखर. आता आपण हे मिक्स करून घेऊया. हे मिक्स झाल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत सायट्रिक ॲसिड. ते आपण थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. आता आपण त्यात सायट्रिक ॲसिड टाकूया. ती पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी, त्याने छान आंबटपणा येतो, चटपटीत लागतं. आपला चिवडा रेडी झाला आहे. तुम्ही बघू शकता, मुलं जेव्हा खेळून येतात, बाहेर खेळायला जातात किंवा स्कूलमधून येतात, त्यांच्यासाठी खास असा चिवडा आहे. नक्की घरी ट्राय करून बघा, खूपच पौष्टिक आहे. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. Thank you.